तर नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात तुम्ही? तर मस्तच असतील आणि मी पण मस्त आहे. मस्त <laughs> रोजच तेच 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 असतं माझं, पण विचारायला हवं का नाही रोजच्या व्हिडिओमध्ये कसे आहात तुम्ही? मस्त असाल तर मस्त सांगत जा. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर गुड मॉर्निंग तुम्हाला. आणि माझं सकाळी सकाळी चाललंय, आता जेवण बनवायचं काम चाललंय.
सकाळी सकाळी का ग?
मग
या 11 वाजत आले इथं, पोरींना आणायचं टाइम झालं.
सकाळी सकाळीच म्हणायला लागतं, मग सकाळच आहे नाही.
सकाळी सकाळी.
वातावरण बघ कसं झालंय, बाहेरची खिडकी उघड, तुला दाखवते. बघ, सकाळचंच वातावरण आहे ना, तुम्हाला नाही दिसणार मित्रांनो.
वाव, किती भारी दिसते बघ.
तर असं झालंय सकाळचं. आणि हा म्हणतोय सकाळचं म्हणू नको.
सकाळचं तर सांगण्याचं सांगू का? सांगू का?
काय?
एवढा वेळ कसं काय झाला आपल्याला? तर मी मोबाईलमध्ये एक नवीन गेम घेतलेला आहे.
अहो, तू मारलं का? थांब तू मोबाईल ठेवू दे.
सापांचा गेम. सापांचा गेम आहे बाबा. ती मोबाईल ती घेऊन बसली की बस tick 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 tick.
तू मारलं का?
असं प्रेमानं.
प्रेमाने नाही आणि चेष्टेत नाही, तू मारलं का?
मग वापस दे मला.
हा घे तिकडे बघ. परत मारणार का?
नाही मारणार. असं केलं तर काय होतं त्याला?
अरे झालं ना, झालं ना.
अरे मी एकच मारलंय.
ओय.
एकच मारलंय ना मग.
अरे गप्प ना, चल तिकडे चल, निघ. चप्पा चप्पा मारत राहतो. लागतंय मला त्याला तेवढं पण कळना. आला बोंबल, जा ना.
मग मारलं तर कुठं मारलं तुला?
तर माझं जेवण बनवायचं झालंय आता.
काय नाही झालंय, तेच आहे सकाळचं, त्यालाच करते गरम जेवण बनवायचं झालंय. हो नाही, जेवण काय झालंय रात्रीच आहे ते. खरं खरं सांगत जा किती युट्यूब आल्यावर खरं खरं सांगत नाही मग तुम्हाला. हा रात्रीच आहे, त्याला फोडणी देते परत गरम करते. जेवण बनवायचं झालंय म्हणते माझं शेमडी. हो ना. अरे बघा मित्रांनो, थांबा दाखवतो मी तुम्हाला. थांब ना, दाखवू दे की रात्रीचं आहे, दाखवू दे ना. आणि इकडं भात टाकलाय, आता भात आणि ते चालते आम्हाला, चपाती करत नाही.
नाही.
करते का नाही?
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का मी तुला शिळं चारते म्हणून?
शिळ मग त्यांना खरं खरं सांग तू का म्हणे जेवण बनवून झालंय, पण त्या रात्रीच आहे आणि त्या भाजीला आता ती गरम करते मित्रांनो.
मी जेवण झालंय असं नाही म्हणलं.
आणि मित्रांनो सकाळपासून उठली या तेव्हापासून ते तुम्हाला एक म्हणलंय ना गेम घेतलंय, ते फक्त नुसतं तेच गेम खेळती ते. बघ पिल्ले हायस्कोर झालं, बघ पिल्ले हायस्कोर झालं, बस एवढंच सांगते यावरून.
तर मित्रांनो ह्याच्या काही गोष्टींवरती लक्ष देऊ नका.
नाही मित्रांनो, खरे खरे मी खरं खरं सांगतो काय ते, तू तरी सांगते करते तिकडे.
हो, मी इकडचं तिकडचं सांगते का? तर मित्रांनो त्याच्या बोलण्यावरती काही लक्ष ठेवू नका, तो काही बरळत असतो. हे मात्र खरं आहे की भाजी रात्रीची मी ती गरम करते.
आई पूर्ण झाली कालच्या पायावर.
हाईट पूर्ण झाली असं करते. आलो मित्रांनो, काय करा, खालच्या टाचवरती करून बोलतीये मित्रांनो.
तुला काय करायचंय? मी बोलते ना.
आणि हो, एक गोष्ट नोटीस केली का? टी शर्ट चेंज झाली आमची. ते म्हणते मुतल्यासारखं वाटतंय त्याच्यामध्ये. म्हणली नाही का तू? अं? म्हणते पांढरे पांढरे दिसती मुतल्यासारखंच वाटतंय त्याच्यावरती.
दाखवाय आणू नको ना नालायका, लगेच दाखवाय आणायची काय गरज आहे का?
जाय तिकडे. काय आणायचं काय? तू म्हणली नाही का?
तर
म्हणलं असू दे, काय कोण बघणार आहे, नाही म्हणे कसं तरी मुतल्यासारखं वाटतंय टी शर्ट. ते बघा मित्रांनो, टी शर्ट चेंज करून आली, मुतल्यासारखं वाटतंय म्हणून.
असं काय मी म्हणलेलं
तुम्ही असं काही नोटीस करत जा, कमेंट मध्ये सांगत जा की हे कसं काय झालंय. तू म्हणली नाही का असं?
नाही.
हे बघ,
मी फक्त मी म्हणलं की हे टी शर्ट चांगली दिसत नाही.
खालनं हाईट पूर्ण झाली, थांब देतो आधार. टाचावरती करून बोलती या.
गुला तुम्हाला सगळी इज्जत काढायला, एक तर म्हणलं इज्जत आहे.
कायची इज्जत आहे. आता मित्रांनो, खाली पाठ घेतलंय, पाठ हाईट पूर्ण झाली म्हणून.
मला मी छोटी आहे, तुझ्यासारखी लंबू नाही आहे.
आणि रोज सकाळचे व्यायाम चालू राहते त्याचा, असं असं व्यायाम करते का नाही तू?
तुला काय करायचंय?
हा?
त्या गोष्टी पण तुला सांगायच्यात का?
हाव, सगळं सांगतो मी.
हो. तर चला
आणि काय फायदा नाही, ह्या अख्खी मधची बॉटल संपून टाकली. <laughs> हो ना, सकाळी एक गरम ग्लासभर पाणी करती आणि त्यात घोळून पित राहती. झाली हाईट मोठी पण आता वाढली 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 वाढली.
मग खाली तोंडात बिंडात घालशील आणि असंच होऊन जाईल तुझं.
त्याच्यानं नाही लागत करंट.
हां, तर चला मला व्हिडिओ बनवायचा आहे.
कुठं जाऊ नका ह्याच्यासोबत काही.
ते काय माझ्यासोबत येणार आहेत का?
तू तर म्हणती चला.
चला म्हणलं व्हिडिओला सुरुवात करते मी आता.
हा, सुरुवात होऊन सकाळी किती वेळ झालाय बघ. हो ना, काळी टी शर्ट होती, कोणती हिरवी घातली, कोणती आहे.
हा, आता ह्याच्या आता ह्यो किती हुशार आहे ते बघूया. सांग बरं, हा टी शर्टचा कलर कोणता आहे?
ग्रे.
ग्रे कलर आहे का?
मग गद्दा कलर आहे.
गद्दा गद्दा कलर काय असतो?
<laughs> गद्याचा कलर सारखं गद्दा कलर.
हो, गद्दा कलर नाही त्याला म्हणत.
हा, मग कोणतं म्हणून असं कोण करतं का? असं म्हणते का गद्दा कलर कोणी? पहिला गद्दा कलर आहे म्हणून असं.
मी चावते बरं, तुझं नख लागलं मला इथं बावळटा.
हा. नखच नाही बावळटीन, तुनच काढलंय, एकच नख राहिलं मित्रांनो.
का शू आली का?
ह्याचा अर्थ वेगळाच होते बाबा.
शू आली. मी माझी पण नख काढलेत बघितलं तू? तुझी नाही काढली, फक्त मी माझी पण काढून टाकली.
गप, मग ते सगळं होंडच केलं.
मग मी पण होंडच करून टाकलेलं आहे. 5:30 वाजलेले आहेत अशा तऱ्हेने आणि मी आणि गोल्या आणि परी पण आम्ही सगळे चाललेलो आहोत. कुठं रे
राणीला आणायला.
परी? हाय कर, हाय.
हाय गाईस म्हण ना, हाय गाईस जोरात म्हण. हाय गाईस म्हण की, त्याच्यात बघून म्हण.
म्हणत नाही.
कशी चालली टुपुक.
काय काहीच म्हणायचं.
आणि इकडे आमच्या इकडे खूप सारा पाऊस पडलाय, बघू शकता पूर्ण रस्त्याने चिखलच चिखल आहे. तरी पण आम्ही असं चिखलातून.
हो, तुमच्या इकडे पाऊस पडल्यावर काय होते? आमच्या इकडे चिखल होते. काहीतरी नवीन सांगायचं काय, आमच्या इकडे चिखल चिखल आहे म्हणते. त्यांच्या इकडे पाऊस पडला की सगळं असं सुख सुख राहते.
अरे मला हे म्हणायचंय की रस्ता रस्ता तरी चांगला असतो ना, डांबरी वगैरे.
हा, आमचा डबल रस्ता आहे, डांबरी पण आहे आणि चिखला पण आहे.
मग इथं नाहीये ना. हा, डांबरी कुठं आहे? नुसतं नुसतं चिखलच आहे, चिखल चिखल.
हे काय डांबर? सिमेंटच आहे, डांबरी नाही. डांबर काढून घेतले वरती.
आणि ऊन पण खूप लागतंय. <laughs> आणि गोल्या कसा टकमक टकमक बघतोय माझ्याकडे. कसा बघतोय गोल्या?
टकमक टकमक.
मग बाळ कुठे? बाल्या बोल रे, बोल की, बोल ना.
बघतोय.
काय पण काय बोलू नाही, काही बोल. तर तिचा मूड नाहीये बोलायचा.
कोणाचं नाही आहे बोलायचं.
तर बघा मित्रांनो, किती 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 चिखल आहे हा. <laughs>
इथं मग कणीसचं हे झाडं पडले, कणीस पण आहे त्याला बघ.
कोणत्या कोणत्या अँगलना असं वाटतंय का आम्ही पुण्यामध्ये राहतो म्हणून?
कणीस आहे ते.
एवढ्या असल्या घाणीत राहतो. <laughs> घाणीत म्हणजे रस्ता असा चिखलाचा आहे. मग बाळ कसं चाललंय? टुबुक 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 टुबुक. पर्या
बाय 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 बाय.
बाल्या बाल्या. हम्म. सकाळपासून ऊन पडत नाही आमच्या इकडं आणि आता 5:30 वाजता ऊन पडले. बाल माझं नुसतं उड्या मारते. कोंबड्या.
तर आम्ही आलो आहोत आराध्याच्या शाळेत.
तर राणीला तिच्या स्कूलमधून घेऊन आलेलो आहे आणि मी इथं थोडासा भाजीपाला घ्यावा म्हणलं, कारण की गोल्या खूप मागं लागला होता की त्याला काहीतरी वेगळं खायचं आहे वेगळं. आणि त्याची तर सगळ्यात जास्त फेवरेट अशी भेंडी, आणि ती भेंडी बघून तिथं त्याला कच्ची खाऊशी वाटत होती, है ना?
हो,
कच्च्या पण भेंड्या खातो खातो, मी बघितलंय तुला कच्च्या भेंड्या खाताना.
खातो कच्चा पण भेंडी.
तर टोमॅटो 80 रुपये किलो. एवढा भाजीपाला महाग झाला आहे मित्रांनो, मी सांगू शकत नाही. खरंच खूप म्हणजे खूपच भाजीपाला महाग झालेला आहे. 80 रुपये किलो टोमॅटो होते. मी पावशेर घेतले. 20 रुपयाचे फक्त 4 टोमॅटो आलेत. विचार करा, 10 रुपयामध्ये तर देतच नाही. 10 रुपयामध्ये फक्त किती आले असते?
4.
येड्या, 2.
काय?
20 रुपयामध्ये 4 तर 10 रुपयामध्ये किती?
2.
हां, मग तिथं बघ 2 टोमॅटो आले.
भेंडी घेऊ ना आपण, भेंडी खाऊ. भेंडी बनवते.
घेतली होती ना मग तुझ्यासाठी भेंडी.
ट्रॅफिक बघ किती आहे इकडं.
आज बघ तुझ्यासाठी भेंडीच बनवणार आहे. मस्त.
बनव ना अशी मस्त मस्त एक नंबर अशी. आज पण तू भारीच बनवती. आज काहीतरी वेगळं स्पेशल.
स्पेशलच बनवणार आहे आज पण, तुला आवडेल असं.
ट्रॅफिक बघ किती आहे.
तो हवालदार बघ.
हवालदार ट्रॅफिक आहे बघ, इकडं आले ट्रॅफिकवाले डायरेक्ट, माहिती आहे का, तिकडनं चौकातनं.
नाही, त्या दिवशी ॲक्सिडेंट कसला झाला बाई, ते पोरगं वाचलं किती.
आता काही सूचना तुला बघ, कोणीकडे बघतीये तू, डोळे तर बघ, तोंड कसं करते बघ.
<laughs> गप ना आला का?
सूचना झालंय तुला काहीच.
अरे ती ही बाई आहे ना, ही तर बसली होती पहिली शेवग्याच्या शेंगा घेऊन.
ती तिथली कुठलं मावशी गेली तिथं, आधी बसत होती ती.
हां, ती गेली. तर ती बाई बघ ना, तिला तिथं बसू देत नव्हती भाजीपाला विकायला. तर चला तर सुरुवात करूया आपल्या भेंडीच्या रेसिपीला. आणि भेंडीसाठी मी घेतलेली आहे ही ते भेंडी घेतलेली आहे बघा. ती तेलामध्ये थोडीशी फ्राय केले, थोडंसं मीठ आणि हळद टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं, लसूण, जिरे वगैरे आपलं खडा मसाला जो असतो ना ते सगळा घेतला आहे, कोथिंबीर, मिरची वगैरे. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. कांदा ठेवायचा आहे, कांदा मिक्सरमध्ये बारीक नाही करायचा, बाकीचं सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. खडा मसालासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. भेंडी फ्राय करताना मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण की गोल्या रुसून बसला होता आणि मी बोलत पण नव्हते. मी शांतपणे आपलं असं डोक्यात काहीच नव्हतं. पण नंतर लक्षात आलं की मला भेंडीची रेसिपी, भेंडी बनवायची तर त्याची रेसिपी तुम्हाला दाखवावी की मी कशी बनवते, त्यासाठी नंतरनं व्हिडिओ सुरू केला. आणि तो पण आहे ना शांतपणे, मी त्याला आवाज पण करू दिला नाही की मी व्हिडिओ बनवते. आणि बघा मी व्हिडिओमध्ये काहीच बोललेलं नाही, नंतर ना मी त्याच्यावरती आवाज टाकते. तर हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला फ्राय करून घ्यायचा आणि नंतर कांदा ॲड करून कांदाही चांगला लालसर होईपर्यंत फ्राय करायचा. तर कांदा असा लालसर भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला मिरची ॲड करायची, जे की मी कापून टाकणार आहे मिरची. तर बघा तुम्ही, मिरचीलाही चांगलं फ्राय करायचं आहे आपल्याला. आणि हे फ्राय झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण ग्रेव्ही बनवली होती, पेस्ट बनवली होती, आलं लसूण टोमॅटो वगैरे खडा मसाला घालून, ती पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर मी ते ॲड करणार आहे आता हे सगळं मिश्रण.
मसाला सगळा टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद आणि थोडासा तिखट मसाला टाकणार आहे मी. तर हा सगळा मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही कंटिन्यू करा, मी कशी भाजी बनवते ते नक्की बघा आणि मला सांगा. तुम्ही बनवा आणि तुमची भाजी कशी झाली ते पण मला सांगा. तर मसाला चांगला तेल साईडने त्याला सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी पण टाकलं आहे, बघू शकता तुम्ही. जास्त नाही टाकायचं, म्हणजे तुमच्या ह्याच्यावरती तुम्हाला किती टाकायचं किती नाही. मला थोडीशीच ग्रेव्ही बनवायची होती, त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ॲड करायची आहे ही भेंडी. तर बघा भेंडीलाही चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि 1-2 मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे त्या ग्रेव्हीमध्ये. एका हाताने मोबाईल पकडला आहे मी, त्याच्यामुळं मला जास्त भाजी हलवता येत नाही, त्याच्यामुळं जरा समजून घ्या तुम्ही. तर वरतून कोथिंबीर टाकत आहे. तर बघा कशी दिसते आपली भाजी भेंडीची. तुला काय होतंय?
पाणी येते तोंडात.
हो का? तर अशा तऱ्हेने भेंडीची भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे चपाती आहे आणि इकडं आहे गोल्या. गोल्या खा रे. इकडं राणी बरे.
अगर तेरी नजर आलिया पे है तो मेरी नजर तुझ पे है.
कशी लागते?
शर्म नहीं आती? भिखारी बन के आलिया पे जासूसी करता है. गिरगिट, वो तेरी दोस्त है और तू उसे प्यार करता है. गिरगिट बता तू कितना बुरा लगेगा उसको. ऐसा नहीं है. ये क्या है? क्या है ये?
तर तुम्हाला भेंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. चला तर मग बाय बाय. तर खूप खूप म्हणजे खूपच बोर होत आहे. आणि हे बघा कसे अभ्यास चालला आहे, इकडं तिकडं लोळत्यात, तिकडं TV चालू आहे आणि मला खूप बोर होत आहे. मला काही करू काही समजेना झालं. मी पण लोळत होते, मी उठून बसले, म्हणलं झोपावं, पण झोप काही येईना झाली आहे.
काय काय? M M M
काय करू तुम्हीच सांगा. अय लोळणाऱ्यांना उठा.
A N
अय.
M.
तर कालचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मी तोपर्यंत एक झोप काढते. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.